हाय फ्रेंड्स, राधे राधे. परी होमवर्क करायला बसली आहे आणि तिच्या फ्रेंडलासुद्धा तिनं होमवर्क करायला घेतला आहे. मी आता देवपूजा करून घेते, लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते. काय करावं आयडिया. मी आज मसाले भात बनवते. मसाले भातासाठी लागणारे साहित्य: टोमॅटो, अद्रक, लसूण आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. कुकर ठेवायचा, तेल टाकायचं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कांदा परतून घ्यायचा. कांदा परतला की टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर त्याला तेल सुटू दे ठेवायचं आहे. मग नंतर मॅगी मसाला, बिर्याणी मसाला आपल्याला टाकायचा आहे. एक चम्मच कांदा लसूण मसाला, एक चम्मच मिरची पावडर, एक चम्मच प्रवीण मसाला, हळद, धना पावडर टाकायची आहे. थोडंसं लिंबू टाकायचं आहे. मग बटाटे आणि शेंगदाणे टाकून द्यायचे. थोडंसं पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ आणि तांदूळ टाकून द्यायचे. वरून कोथिंबीर टाकायची, झाकण लावून घ्यायचं. तीन शिट्ट्या करायच्या आहे. झाला आपला भात तयार. खूपच छान, एकदम टेस्टी. हे बघा, तुम्ही बघू शकता. ट्राय करून बघा, खूपच छान आहे, मस्त लागतो चटपटीत.